अखेर राज ठाकरेंना मिळालं बाळासाहेबांचं धनुष्यबाण चिन्ह. काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. भाजपकडून राज ठाकरेंना लोकसभेसाठी 2 जागा दिल्या जाणार आहेत आणि या 2 जागांवर राज ठाकरेंना शिंदेंच्या धनुष्यबाण या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवावी लागणार आहे, अशी सूत्रांची माहिती मिळत आहे. मनसेकडे फक्त एक आमदार असल्यामुळे मनसेकडील चिन्ह हे राष्ट्रीय चिन्ह नसल्यामुळे मनसे उमेदवारांना धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवावी लागणार आहे. मुंबईची जी जागा आहे ती दक्षिण मुंबईची आहे आणि ती जागा शिवसेनेकडे आहे, त्यामुळे निवडणूक धनुष्यबाण चिन्हावर लढवावी लागेल. त्यामुळे राज ठाकरेंना महायुतीत सामील झाल्यानंतर धनुष्यबाण चिन्हावर लढावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राज ठाकरेंनी भाजपसोबत युती करावी का? आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.